बबनराव, आईंनी वीस हजार दिले म्हणून सुटला का तुम्ही?
हा हा यार, हा चल चल, हशूला आणलं पाहिजे, नाही तर सासरा वाट लावून टाकेल ती मागची.
नाही तर आजची रात्र तिकडेच काढली असती.
बबनराव असा टाइम निघेल सगळ्यांवरच येतो. आता रस्त्यात रिक्षा जायचं म्हटलं खड्डे येणारच ना काय?
अरे आयुष्यात हा पहिलाच असा खड्डा आहे, मला खड्ड्यात घेऊन गेला. आतापर्यंत सासरा लाईफ मध्ये फर्स्ट टाइम आपल्याशी चांगला बोलला होता.
हे खरंय बाबा, बबनरावनी एवढा मेंटेनन्स केला पण टकल्या कधीच नीट वागला.
ए मीटर मध्ये राहा, कसं बी झालं काय बी झालं तरी आपल्या मोहब्बतचा बाप आहे तो. चल चल, मी जाऊन हशूला घेऊन येतो. हे उघड रे. तुम्ही इथंच थांबा, तुम्हाला पाहिलं ना सासऱ्याचा रिवर्स गिअर पडायचा, उगाच मशमश करायचा तो. थांबा थांबा, आलो. च्या मारिया सासऱ्याच्या.
Yes coming. कोण आहे? कोण आहे?
अहो
ओ आई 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 आई, दारुगडा ना आई.
ए दलाल, चल चालतो चल.
ओ आपण तुमच्याशी बोलत नाही सांगतोय. हा
बबन, तू का आलायस इकडे?
हा? ए, हशू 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 यार, दारुगड नाही यार, आपल्या मोहब्बतची कसम आहे यार. ओ आई आई, एकदा आपल्याला भरोसा ठेवा ना, एकदा आपली साईट ऐकून घ्या तुम्ही.
बबनराव, तुमची साईड घेऊन घेऊनच आज ही वेळ आली आहे.
आई आई शपथ, आई शपथ आई, आपण काहीच नाही केला. वाटल्यास अण्णाबाराजांची शपथ आई.
अगं बाई, धर्मसंकट. अण्णा महाराज दार उघडा. अहो, अण्णांची शपथ घेतली होती त्यांनी.
अण्णांची शपथ घेऊ दे नाही तर तात्याची घेऊ दे, दार उघडणार नाही. ए दलाल, चल चल निघ इथून. खिडकीवरचा हात काढ.
अ- अहो तुम्ही
ए गलिच्छ दलाल, चल जा नाही नाही उघडणार, जा.
हो सासरे दार उघडा ना. सासरे दार उघडा नाही तर
काय काय नाही तर काय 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 नाही तर काय?
सासरे आपण दार फोडून टाकू हं भेंडी.
ए माझं नवीन दार फोडणार आहेस तू? थांब, मी पोलीस स्टेशनला कंप्लेंटच करतो तुझी.
अरे जा करा. हो सासरे ऐका ना, सासरे नको ना. हो हो, फटके खाऊन आलो ना आता.
अप्पा अप्पा, पोलिसांना कशाला फोन करता? अहो, कशाला उगाच तमाशे करताय? जावई येतो आपला. आउट. चल गं बाई.
हे कदम, अरे फोन वाजायला लागलाय.
त्याच्या आईला काय त्रास आहे रे राज्याला. हम्म. अरे त्याच्या आईला, ए त्याच्या आईला काय स्वतः झोपले. झोपा झोपा. हॅलो बालाजी, त्याच्या आईला. हॅलो बालाजीनगर पोलीस स्टेशन, पोका कदम बोलतोय.
हो का?
बोका नाही हो, पोका पोलीस कॉन्स्टेबल कदम बोलतोय. हा बोला.
मी माधव भट बोलतोय, वात्सल्य एकतीस सुखकर्ता हाऊसिंग सोसायटीमधून.
अरे वा, बोला.
अहो आमच्या घरात एक गुंड शिरलं.
गुंड?
आमच्या घरात गुंड? काम इमिजिएटली, लगेच या.
कोण आहे कोण तो?
बबन थोरात जावई आहे माझा तो.
हे बघा, नातेवाईकांची लफडी तर आपापसात मिटवा ना. पोलिसांना कशाला रात्री बेरात्री त्रास देताय? झोपू द्या ना, सकाळी फोन करा ना.
झोपताय? अरे पोलीस स्टेशन म्हणजे तुम्हाला काय झोपायची जागा वाटली?
हं?
तुमचीच कंप्लेंट करेन मी पोलीस कमिशनरकडे. मग सस्पेंड झाल्यावर याल माझ्याकडे कर्ज मागायला, तेव्हा कळेल तुम्हाला.
कर्ज?
हो.
कोण आहात कोण तुम्ही साहेब?
Madhav Bhat, M Com with economics, branch manager.
अं, मॅ- म्हणजे मॅ- अं, अं, येतो साहेब, येतो येतो.
येतो येतो काय उपकार करताय? येतो नाही, याच लगेच या. काम सोन.
हो साहेब. काय आईला डायरेक्ट सस्पेंड करायचे धमक्या द्यायला लागला.
मावा घेऊन या, मावा येताना.
काय मामा अडीच वाजले ठेवले तुमच्या मा- बोललो असतो आता. सगळ्या टपऱ्या बंद झाले. झोपा गप.
बबनराव आता बोला ना.
आई, काल रात्रीला आपल्याला तिकडच्या गल्लीतलं भाडं भेटलो.
गल्लीतलं म्हणजे?
गल्लीतलं म्हणजे तिकडचा. हो.
हा कळलं, सहा विनय नको, चल.
तर कस्टमरला आपण तिथं सोडलं, त्याच्याकडनं आपण भाड्याचे पैसे घेतले आणि आपण परत माघारी निघालो. आणि इतका तो वाचकन आपला हेडलाईट पेटला. म्हटलं अरे हे कस्टमर ह्याची पिशवी हिथंच विसरून गेलेला याच्या मायला.
अरे हे मुद्द्याचं बोल, फापट पसरा लावू नकोस. आशू, तुला ह्यासाठी सांगत होतो शिकलेल्या नवऱ्याशी लग्न करावं, संक्षिप्तपणे व्यक्त करता येतं.
सासरे, आपलं एज्युकेशन काढायची काही गरज नाही सांगतोय.
एज्युकेशन, <laughs> प्राथमिक शिक्षणाला तू एज्युकेशन म्हणतोस काय? मी तिसरी नापास इकडे. असीम ह्याचा अर्थ काय?
आई.
बबनराव, अण्णा महाराजांचं नाव घ्या, संयम ठेवा आणि पुढे बोला.
हा
बबन मचमच न करता पॉइंट बोल काय ते.
हा
आशू, भाषा,
अप्पा, अहो असू द्या हो.
आई, तर कुठपर्यंत आलो होतो आपण?
हा, हे कस्टमर त्याची पिशवी हिथंच विसरून दिलं जमायला.
हे आपलं घर आहे.
सॉरी सॉरी, इथपर्यंत नाही का आला तुम्ही? पुढे.
हा, तर आई, त्या कस्टमरची पिशवी त्याला परत द्यायची होती म्हणून तो कस्टमरच्या माडीवर गेला होता. तिथं आपण गेलो आणि तिथं जाऊन बघतो तर काय, तिथनं दोन चार माणसं धावत आली आणि तिथनं दोन चार माणसं धावत आली. आपण पळत सुटलो तशी ती सगळी माणसं आपल्याच मागणं धावायला लागली. समोर दोन चार हवालदार आल्या, आम्हाला उचललं आणि डायरेक्ट टाकलं पिंजऱ्यात.
पिंजऱ्यात?
पोलिसांच्या मोठ्या गाडीला पिंजरा असं म्हणतात.
हा
एज्युकेशनच्या वार्ता करता जनरल नॉलेज नाही तुम्हाला. हे काय करताय मग सांगा बघू, वन तास म्हणजे काय? हा? हा? त्यात नसतंय ते.
बबनराव पुढे बोला.
हा हा आई, आणि ना ते एरियात त्या पोरींना विकायला आणलं होतं
अण्णा महाराज, काय जग झालंय हे, काय जग झालंय.
बघा ना. आणि त्यातून दुसरा लफडा असा झाला, त्या कस्टमरची जी पिशवी आपल्याकडे होती ना, त्यात पोरींच्या फोटोचे अल्बम भेटले.
हं?
वा, सुंदर, सुरेख. ह्या रिक्षावाल्याने बाहेर बसून सुंदर गोष्ट तयार केली.
हा
ही कल्पना अति शूद्र, अति सामान्य बुद्धी असलेल्या तुझ्यासारख्या रिक्षावाल्याच्या डोक्यात येऊ शकते.
हा
एकंदरीत ह्या कथेचं सार काय की तू दलाल आहेस आणि दलालाला ह्या घरात जागा नाहीये.
नाही,
अहो, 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 मी काय म्हणते ऐका अप्पा, ऐका ना मग.
ए, तू वर जा, कानशिलात मारे.
चल वर. हा
Out out
हं?
सासरे ऐकून तर घ्या, सासरे ऐका ना.
get out.
अहो खरं सांगतो आई.
अहो आई,
नाहीये.
हो सासरे, हो अहो हो सासरे, इंग्रजीत शिवायचं काम नाही सांगतोय.
Out out use out. गलिच्छ, आजपासून तुला या घराचे दरवाजे कायमचे बंद. आउट म्हणजे आउट.
हो सासरे, जातोय ना, धक्का कशाला मारताय मारी सासरे हो. ए,
अजून नाचतोच आहेस डोंबारी.
आता काय आता ये ना. अरे पण हो सासरे, आपल्या मोहब्बतचे बाप आहेत, बाप आहेत म्हणजे बोलत नाही, दरवाजा लावून घेतलाय.
ओ बबनराव, राडा करायचा का?
तुझ्या आईला गावलं एकदाच.
हवालदार
आईला सासऱ्याने खरंच फोन केला की काय?
भट म्हणून जे कोणी आहे ते इथेच राहतात का?
तर तू याला कटवायला पाहिजे. चल. हा बा हा हा.
हा,
इथून फोन आला होता, इथं काहीतरी राडा चाललाय म्हणून.
नाही नाही, ते काय नाही, ते आपला घरगुती मॅटर होता हो.
अहो तेच सांगितलं त्यांना, तर माझ्यावरच काय ते
ते काय सटकल्यावर त्यांना काय सुधारतंय काय?
म्हणजे
नाही म्हणजे इथून सटकले ना की असाच येडेपणा करतात ते. हा, विचारा ना ह्यांना, विचारा. हा,
काय त्यांचा एकदम मेंटेनन्सच बिघडतो ना.
हा, हा.
हो, मेंटल मेंटल प्रॉब्लेम त्यांचा.
कोणाचा? हा अगदी कशामुळं आणि फालतू गोष्टीमुळं.
कशामुळे?
कोण आहे तिकडे? काय चाललंय गोंधळ?
ते बघा आले.
हा ते बघा, आता दारात माणूस थांबल्यावर असं भैसटतात होय.
मी बोलतो ना त्यांच्याशी.
अहो काय मरायचंय का?
हा हा
डोकं पण फोडतात. हा?
हा.
ए, काय चाललंय रे?
आल्या येतात बघा. ल- ल- लपा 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 लपा. चला चला, काढा काढा ते लवकर. लपा लपा, चला चला. येडे आहे, येडे आहे ते. लपा लपा लपा.
ही सायकल कोणाची आहे? गुंड गुंड मागवतो, मागव गुंड मागव.
अरे बाबा, किती बघा ना.
ही सायकलच मी
अहो, दोन महिने झाली रिपेअर केली तिला, एवढा पगार नाही हो आम्हाला.
अरे भंगाराच्या लायकीची ठेवणार नाही मी. मा- मा- असू दे, असू दे.
त्या सायकलच्या माझ्या वाट लावली होती. अहो, काय मारतोय बघा ना.
क- क- काय लिहिलंय काय याच्यावर? पोलीस. अरे हे पेंटर, अरे मी तुम्हाला पेंटर म्हणतो, मग काय वाटते ते पेंट करता?
जाऊ दे ना, येडा आहे ते येडा. हा हा.
हा.
क्षमे, जा जाऊन सायकल घेऊन ये.
सरकारी वाहन आहे काय?
मी मग काय मी जा.
स्वतः खाली करतो, स्वतःला काय पोलीस
हो, आवाज
काय घाबरू नका तुम्ही.
समजतो?
एवढ्यात काढून घेतो.
हा हा.
इकडे. काय रे, हा कायदा हातात घेता? वडिलांचं राज्य आहे का तुझ्या?
हो हो हो, जाऊ दे ना सासरे.
सासरे म्हणतोस मला? तुझं शिक्षण काय आहे?
अहो, अहो, लागेल ना.
मला सासरे बोलतोस?
हो, जाऊ दे, जाऊ दे.
जा ना तर ही सायकल तोडून मोडून तिची चैन गळ्यात अडकवीन जानव्यासारखी.
अहो, ऐका ना, हो, लागेल ना कुठेतरी.
बघितलं, हे असं आहे.
अरे पळतोस पुढे, थांब. पोलीस येतील, पोलीस.
असली माणसं वाढायला लागली तर आजकाल.
हा हा हा.
तुम्ही त्यांची काळजी घ्या. काय साला ताण आहे जीवाला. इकडे.
पोलीस आल्यावर एकेकाला खडी फोडायलाच पाठवतो की नाही बघा. आ.
मी त्यांनाच सांभाळायला इथं आलोय.
काय? हा?
मी जावई आहे त्यांचा.
अरे वा.
रिक्षा चालवतो.
अच्छा काय?
तीन रिक्षा आहेत.
अरे वा.
रोज रात्री कामधंदे सोडून त्यांना आवरायला मी इथे येतोय.
हम्म.
शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते.
बरं, येऊ का?
या या.
हा, काळजी घ्या.
स्वतःची.
नाही नाही, त्या येड्याची.
हा हा.
मावा आहे का मावा? नाही, आमच्या येड्याला द्यायला. जाऊ दे मूर्ती. येतो हा?
या या.
हे बघा, त्याच्या आईला हँडल पण तोडून टाकलं. चालवायची कशी?
हीच आहे हँडल.
ठीक आहे, आज अशी चालवतो. <laughs> हा? येतो.
सगळेच पाहुणे दिसत आहेत. काय बोलणार काय.
ए, पळपुटा, एक पेंटर पळाला सायकलवर. हे बाबण्या.
अहो बबनराव.